नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आपल्या महाराष्ट्रात खानदेश प्रदेशात केली जाणारी झणझणीत अशी shev bhaji बनवणार आहोत. ही shev bhaji भाकरी, चपाती किंवा भातासोबत खायला खूप छान लागते. अचानक कोणी पाहुणे आले तर तुम्ही त्यांच्यासाठी सुद्धा बनवू शकतात. तर सर्वात आधी त्यासाठी वाटण बनवूयात. तर लोखंडाच्या तव्यावर 2 छोटे चमचे तेल टाकायचं. यावर एक मीडियम आकाराचा कांदा रफली चॉप करून टाकायचा आणि हा कांदा आपल्याला ब्राऊन रंगावर मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. भाजत असताना तो सतत परतवत राहायचा, म्हणजे सर्व बाजूने तो व्यवस्थित भाजला जातो. कांदा भाजला गेला की तव्यावर असा बाजूला केला आहे. यामध्येच आता आपल्याला पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा ब्राऊन रंगावर भाजायचा आहे. खोबरं भाजलं गेलं की कांद्यामध्ये मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आणि या गरम पदार्थांमध्येच आपल्याला 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, एक मीडियम आकाराचा टोमॅटो टाकायचा आहे आणि थोड्याशा कोथिंबिरीच्या कवळ्या काड्या टाकायच्या. यामुळे या भाजीला चव छान येते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आणि रूम टेम्परेचरवर हे सर्व पदार्थ गार झाले की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे. आवश्यकतेनुसार पाणी टाकून अगदी बारीक याचं वाटण बनवायचं आहे. तुमच्याकडे पाटा वराटा असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही हे वाटण बनवून घेऊ शकतात. असं बारीक हे वाटण रेडी झालं आहे. आता एका कढईमध्ये काय करायचं, 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचं. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे आणि मग 2 तमालपत्र आणि 2 चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि तयार केलेलं सर्व वाटण यामध्ये टाकायचं. आता हे वाटण मात्र आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. आता वाटण परतवत असताना गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे, त्यामुळे हे वाटण व्यवस्थित परतवलं जातं. या ठिकाणी हे जे आपण वाटण टाकलं आहे तेलामध्ये हे व्यवस्थित परतवून घेणं खूप गरजेचं आहे. यामुळेच या भाजीला चव खूप छान येते. तेल सुटलं वाटणाला की अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मी यामध्ये घरातला काळा मसाला टाकला आहे. ठेवणीचं कुठलंही तिखट तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात, नसेल तर गरम मसाला अर्धा चमचा टाकला तरीही चालेल. काही सेकंद हे मसाले परतवायचे आणि मग आपल्याला यामध्ये पाव कप इतकं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे हे मसाले जळत नाही आणि अगदी व्यवस्थित शिजून येतात. पुन्हा यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मसाले टाकल्यानंतर सुद्धा हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. या छोट्या छोट्या टिप्स आहे, हे वापरून जर तुम्ही ही भाजी केली तर खूप चविष्ट बनते. तर 2 ते 3 वेळेस मी असं झाकण उघडून हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेला आहे. हे बघा, या स्टेजला आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना सुद्धा 2 मोठे ग्लास इतकं अगदी खळखळीत उकळून घेतलेलं पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते.
याला चांगलं मिक्स करायचं. आता तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी त्यानुसार पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आधी ही आमटी आपल्याला 10 मिनिट मंद आचेवर उकळवून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्या शेवभाजीसाठी अशी बाजारामध्ये स्वीटच्या दुकानामध्ये जाड शेव मिळते आणि ती तिखट चवीची असते. शेवभाजीची शेव सांगितली की दुकानदार बरोबर आपल्याला देतो. तर मी ही चितळेची शेव वापरली आहे, खूप छान क्वालिटी आहे या शेवची, मला खूप आवडते. तर shevbhaji मी जेव्हाही बनवते तेव्हा हीच शेव वापरत असते. आता मी लगेचच जेवायला बसणार आहे, त्यामुळे भाजी उकळली की त्यामध्ये ही शेव मी टाकून घेतली आहे आणि 2 मिनिट अर्धवट झाकण ठेवून उकळवून घेणार आहे. अगदी जेवायला बसणार असाल त्याच्या आधीच शेव यामध्ये टाकायची आहे, लक्षात असू द्या. तुम्हीसुद्धा अशी झणझणीत भाजी करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.